धर्मोदय आयुक्तांच्या मदतीने कुणं राज्य सरकारने ज्यांना जमिनी प्रदान केलेल्या आहेत अशी अनेक रुग्णालये मुंबई आणि पुण्यात आहेत आणि गेली जवळजवळ दहा पंधरा वर्ष विधिमंडळात हा सातत्याने विषय येतो जेवढ्या प्रमाणात चांगल्या उपचार रुग्णांना मिळायला पाहिजे तेवढा अनेक ठिकाणी मिळत नाही तर काही वेळेला ते गरीब असल्यामुळे त्यांना प्रवेशच नाकारला जातो या पार्श्वभूमीवरती निधानात रु रुग्णालयामध्ये जे काही घटना समोर आली आहे त्याबद्दल त्या रुग्णालयाने पण स्वतःचा अहवाल दिलेला आहे परंतु महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री जी आंबेडकर हे अत्यंत संवेदनशील आणि सकारात्मक भूमिका असणारे मंत्री महोदय आहेत त्यामुळे त्याची राज्य सरकारने दखल घेतलेली आहे अजितदादा पवारांनीही त्याची दखल घेतलेली आहे आणि संदर्भात एक उच्चस्तरीय कमिटी धर्मादाय आयुक्त त्याचबरोबर विविध विभागांचे आरोग्याचे अधिकारी यांच्याबरोबर घेऊन लवकरात लवकर अहवाल द्यायला त्यांनी सांगितलेले त्या अहवालामध्ये वैद्यकीय हेळसांड काही झाली किंवा काय कुठे नक्की त्यांना नेण्यात आलं होतं त्याच्यानंतर मृत्यू कशामुळे झाला त्यांना वेळेवरती उपचार ताबडतोब मिळाले असते तर वैद्यकीय परिस्थिती हाताळता चांगली गेली असती का त्यांचा जीव वाचला असता का या सगळ्या मुद्द्यांच्यावरती सरकारच्या अहवालामध्ये चर्चा येईल परंतु आत्ता नुकत्याच झालेल्या अधिवेशनात सुद्धा मी स्वतः चेअरवरून उपसभापती म्हणून सरकारला निर्देश दिलेले होते की कोविडच्या काळामध्ये जसं करून कुठल्या हॉस्पिटलमध्ये किती बेड्स उपलब्ध आहेत कुठल्या रुग्णाला ताबडतोब डिस्चार्ज जनतेला कळली पाहिजे आणि त्यासाठी म्हणून कसे जिल्हानिहाय डॅशबोर्ड करावेत असं मी प्रकाश आंबेडकर सन्माननीय आरोग्य मंत्री सभागृहात असताना निर्देश दिलेले आहेत तर त्या प्रकारची यंत्रणा जर का पुढच्या काळात उभी राहिली तर अशा घटना टाळता येतील आणि याला जे जे जबाबदार असतील त्यांच्यावरती सरकार योग्य ती कारवाई करेल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्री कक्षातून देखील फोन गेला होता मग त्याला देखील प्रतिसाद मिळाला ते मुख्यमंत्री कक्षातून फोन जातो आमदारांना या सगळ्या प्रकारमध्ये दखल घ्यावी लागते किती गंभीर हा सगळा प्रकार आहे गंभीर असं आहे प्रत्येक रुग्ण त्याची दखल घेणं गंभीरच असतं परंतु चौकशी चालू आहे मी उपसभापती पदावर स्वतः आहे अशा वेळेला त्याबद्दल कुठलाही निष्कर्ष आत्ता देणं हे योग्य होणार नाही परंतु अशा घटना घडणं हे अतिशय गंभीर आहे आणि त्याची दखल राज्य सरकारने घेतलेली आहे आणि याच्या पुढच्या काळात सुद्धा धर्मादाय हॉस्पिटल्समध्ये रुग्णांना ताबडतोब उपचार कसे मिळतील आणि ज्यांच्याकडे ते पैसे भरण्याची परिस्थिती नाही आहे त्यांना त्याच्यातून कशा पद्धतीने सामावून घेतलं जाईल याच्यावरती सरकार जरूर निर्णय करेल आमच्या विधिमंडळात सुद्धा या संदर्भातला एक कक्ष उभा केला जातोय आणि त्या कक्षामधून प्रत्येक आमदाराच्या मार्फत ज्या ज्या रुग्णालयांच्या मध्ये काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे खासगी रुग्णालय घेतलं तर सर्रास लुटमार होतानाचे अनेक प्रकार दिवसेंदिवस समोरतात धर्मदाय धर्मदायाच्या रुग्णालयामध्ये अधिका प्रकार आता समोर आहेत एक वेगळी यंत्रणा या संदर्भात आता कार्यान्वित केली पाहिजे आणि हॉस्पिटलला देखील काही सूचना आपण का या माध्यमातून काही आव्हान त्यांना काही विनंती या माध्यमातून करणार आहात असं आहे पहिली गोष्ट म्हणजे सर्वच डॉक्टर्स आणि सर्वच रुग्णालयं अगदी रुग्णांच्या विरोधात वागतात असं म्हणणं योग्य नाहीये अनेक ठिकाणी डॉक्टर्स आणि रुग्णालय ही चांगल्या प्रकारे रुग्णांना मदत करतात आणि आमच्या शब्दाचा मान देऊन उपचाराच्या वेळी झालेला खर्च सुद्धा बऱ्याचशा वेळेला कमी केला जातो मुख्यमंत्र्यांचा कक्ष असेल उपमुख्यमंत्र्यांचा कक्ष असेल यांनी केलेल्या विनंतीचाही आदरच ठेवला जातो आणि अशा वेळेला आपण कोविडमधून ज्या बरे झालो तर त्यावेळेला संजीवनी देणारे देव म्हणून आपण डॉक्टर्सकडे पाहिलं होतं काही अपप्रवृत्ती असतील त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे परंतु सर्वसामान्य डॉक्टर्स सर्वसामान्य हॉस्पिटलमध्ये काम करणारे लोक आणि अनेक खासगी रुग्णालय असतील सरकारी रुग्णालय असतील यातल्या डॉक्टर्सचं नीती जर खच्ची होईल अशा प्रकारचा हिंसाचार कोणी करू नये असं माझं त्यांना महाराष्ट्राच्या मधली भगिनी म्हणून आवाहन आहे मुळामध्ये असं आहे की अनेक हॉस्पिटल्सना अशा जागा दिलेल्या आहेत मुंबईमध्ये सुद्धा आहेत अनेक उभारलेली हॉस्पिटल्सच मुळी सरकारी जागेतून पूर्णपणे मोफत सुद्धा दिलेली आहेत त्याच्यासाठी नियम असले पाहिजेत कशा प्रकारणी एसओपीज असले पाहिजेत हे पहा गर्भाशय काढून टाकण्याचा सुद्धा विषय वारंवार येतोय की गरज नसताना काही वेळेला पैशाच्या लोभापोटी ऊसतोड कामगारांची गर्भाशय काढून टाकली जातात त्याचे आपण एसओपी केले त्याच्यावर बंधन आणलेली आहे त्यामुळे जिथे गैरफायदा घेतला जातोय गरज नसताना शस्त्रक्रिया केल्या जात आहेत औषधं चांगली असतील पण मुद्दाम महागाची औषधं दिली जात आहेत असे जे गैरप्रकारे आहेत ते थांबवण्याचं काम याच्यासाठी म्हणून नक्की मला असं वाटतं की मेडिकल सुद्धा लक्ष घालेल परंतु आपण मगाशी आता मी जे सांगितलं की जे चांगले आणि कार्यक्षम पद्धतीने काम करणारे डॉक्टर्स आहेत त्यांच्यासुद्धा समजून घेतलं पाहिजे प्रत्येक जण त्या धर्मादाय हॉस्पिटलमधला जो आहे तो माणूस जो आहे तो चुकीचाच आहे अशा पद्धतीने आपण आधी सगळ्यांवर असं शिक्कामोर्तब करू नये असं मला वाटतं अर्थात याचा अर्थ दिनानाथ असेल किंवा अन्य हॉस्पिटलमध्ये चुकीच्या घटना घडल्या असतील तर आपल्याकडे यंत्रणा आहे तिकडचं सिव्हिल सर्जन तिकडचं मुख्य आरोग्य हॉस्पिटल यांची एक कमिटी असते आणि त्या कमिटीमध्ये उपचार झाले की नाही ते पाहिलं जातं आणि जर का अयोग्य गोष्टी झाल्या असतील तर त्याच्याबद्दल सुद्धा कारवाई केली जाते